tharalatarmag या मालिकेमध्ये अचानकपणे सर्व सूत्र बदललेले आहेत. अर्जुनने आता कोर्टात पुरावे सादर केलेले आहेत. पुरावे म्हणजे सर्वात महत्त्वाचे प्रियाचे कॉल रेकॉर्ड. कॉल रेकॉर्डमधलं जबरदस्त सत्य समोर आल्यामुळे या सगळ्यामध्ये ज्या वेळेला केस फिरवण्याचा प्रयत्न करण्यात येणार त्यावेळेला पेनड्राईव्ह म्हणजे या सगळ्यामध्ये प्रियाचे कॉल रेकॉर्ड, प्रिया जी बोलली आहे ते रेकॉर्ड झालेलं आहे आणि इथूनच खरी मालिका पलटलेली आहे. केसला खऱ्या अर्थाने त्यामुळे पलटणी मिळणार आहे ज्या वेळेला मुळातच त्या कॉल रेकॉर्डमधलं त्या गाठोड्याचं सत्य समोर येणार आहे आणि हे समजल्यावरती त्या प्रियाला इतका मोठा धक्का बसणार. आपण तन्वी नाही हे स्वतःच्याच तोंडाने कबूल केल्यानंतर प्रिया आता पूर्णपणे कोर्टामध्ये कोसळलेली आहे. रविराजांना धक्का बसलेला आहे आणि कोर्टामध्ये केस खूपच रंगलेली आहे. नक्की काय झाले, कसं झाले, दामिनी देशमुख यांची हवा कशी निघून गेली हे सगळं पाहूयात. इकडे रविराजांनी ज्यावेळेला आधी परवानगी दिलेली असते त्या सगळ्यामध्ये काही झाले तर तिचे कॉल रेकॉर्ड देऊन टाका, काही फरक पडत नाही. नंतर ज्यावेळेला ते फोन करून परमिशन नाकारतात, पण तोपर्यंत अर्जुनच्या हातामध्ये प्रियाचे कॉल रेकॉर्ड आलेले असतात आणि त्यामुळे आता अर्जुनला ते कॉल रेकॉर्ड बघून जबरदस्त धक्काच बसतो. अर्जुन या सगळ्यामध्ये आपल्या एक्सपर्ट टीमकडून त्यातले काही कॉल रेकॉर्ड, त्या कॉल रेकॉर्डमधलं कॉल रेकॉर्डिंगसुद्धा सगळं मागतो. त्यावेळेला आता खूप खुलासाजनक बातमी येते. त्याच्यामधलं जे रेकॉर्डिंग असतं ते अर्जुनला मिळालेलं असतं. त्या रेकॉर्डिंगमध्ये प्रिया महिपत हे दोघंजणं ज्या वेळेला बोलत असतात त्यावेळेला साक्षी आणि फोन स्पीकरवरती असतो आणि प्रिया सांगत असते, मी त्या घरामध्ये आलेली तर आहे तन्वी किल्लेदार बनून, परंतु या सगळ्यामध्ये आता माझ्या पायावरती तुळशीपत्र हे समजायला नको. हे म्हणत रेकॉर्डिंग जे अर्धवट असतं त्या रेकॉर्डिंगचा पुढचा भाग पुढच्या रेकॉर्डिंगमध्ये पूर्ण झालेला असतो. म्हणजे आता अर्जुनच्या हाती जे सत्य लागलेलं असतं, अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो आणि त्याला फ्लॅशबॅकमध्ये जाऊन आठवतं की आपण सुद्धा याच्या अगोदर प्रियाचा मोकळा पाय पाहिलेला आहे. आता ते रेकॉर्ड घेऊन चैतन्य आणि अर्जुन निघतात. चैतन्य म्हणतो, बघितलंस, मी तुला मागच्या वेळेसुद्धा म्हणालो होतो या सगळ्यामध्ये आता जे काही सत्य आहे ते आपल्यापासून लपवलं जातंय. प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र नाहीच आहे. आता ती महिपतसोबत फोनवरती बोलते. म्हणजे एक गोष्ट लक्षात घे, प्रियाला तन्वी बनवण्यात महिपत शिकरेचा हात आहे. पण अर्जुन म्हणतो, आपल्या हातामध्ये इतकाच पुरावा आहे, याच्या पुढचा पुरावा आपल्याला शोधून काढला पाहिजे. यावरती चैतन्य म्हणतो, हा पुरावा कोर्टामध्ये मांडलास ना तर मुळातच ती सगळं भडाभडा ओकून टाकेल. जे काही ते बोलेल ना ते तर तू ऐक. यावरती अर्जुन म्हणतो, नाही, सध्या महत्त्वाचं म्हणजे पुढचं रेकॉर्डिंग. मी तोपर्यंत साक्षी शिकरेने 8 तिकीटं बुक केलेत ते हातात लागलेलं असतं. या दोन पुराव्यांच्या आधारे अर्जुन कोर्टामध्ये निघणार, पण त्याच रात्री अर्जुनच्या हाती तिसरा पुरावा लागतो आणि तो तिसरा पुरावा म्हणजे दुसरं तिसरं काहीही नसून प्रियाचे दुसरे रेकॉर्डिंग क्लिअर झालेले असतात आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये गाठोड्याचं सत्य असतं. अर्जुनच्या हातात तो पेनड्राईव्ह लागतो की मी आश्रमातलं सायलीचं गाठोडं उचलून आणलं होतं आणि ते गाठोडं मी आता सर्वांच्या समोर दाखवून तन्वी सिद्ध केलंय. या दोन गोष्टी आल्यामुळे मग आता सायली म्हणते, माझं गाठोडं दाखवून पण ती तन्वी कसं सिद्ध करेल? यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा, हे दोन रेकॉर्डिंग आपल्याकडे आहेत, याच्यावरून आपल्याला हे कळतंय की प्रिया ही तन्वी नाहीये. त्यामुळे आता शांतपणे आपण कोर्टामध्ये कशी केस मांडायची हे आता मी ठरवतो, असं म्हणत अर्जुन जबरदस्त प्लॅन केलेला असतो आणि या सगळ्यामध्ये मधुभाऊ त्याला मदत करणार असतात. मुळातच आता मधुभाऊंची मदत त्यांना कामी येणार असते. आता मुळातच दामिनी देशमुख यांची केस असली तरी रविराजांनी अर्जुनवरती दावा टाकलेला असतो की यांनी माझ्या मुलीच्या रूममध्ये जाऊन व्हिडिओ रेकॉर्डिंग ऑन केले आहेत. माझा याच केसशी संबंध असल्यामुळे आणि त्याचा याच केसशी संबंध असल्यामुळे मी या केसच्या इथेच आलेलो आहे, कारण माझ्या मुलीवरती यांचा संशय आहे आणि पुरावे आणण्यासाठी हे माझ्या मुलीच्या रूममध्ये जाऊन व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला ठेवतात. आता मेन सस्पेक्ट असलेली सायलीने व्हिडिओ ठेवलेला असतो. रविराज सायलीला बोलतात आणि म्हणतात, तुम्ही तर अर्जुन सुभेदार यांची सुविद्य पत्नी, तुम्हाला तर सगळ्या गोष्टी माहिती आहेत ना, मग तुम्ही माझ्या मुलीच्या रूममध्ये हे सगळं का ठेवलं? तेव्हा सायली सांगायला लागते, तुमचा कोणाचाही विश्वास नसला तर प्रिया ही खोटारडी आहे आणि ती सगळं खोटंच बोलते, म्हणूनच मी हे केलं आहे. सायली बिचारी जे काही खरं आहे ते बोलत असते आणि रविराज म्हणतात, मिलॉर्ड, ही सगळी गोष्ट नोंद करून घ्यावी. या सगळ्यामध्ये यांनी यांचा गुन्हा कबूल केलेला आहे. त्यांनी कबूल केलेला आहे की त्यांनी माझ्या मुलीच्या रूममध्ये मोबाईल व्हिडिओ ऑन करून ठेवलेला होता. या अर्जुन सुभेदार यांच्या पत्नी आहेत. यावरती सायली सांगायला लागते, अर्जुन सुभेदार यांचा यामध्ये कसलाही हात नाहीये. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छिते की तुम्ही या सगळ्यामध्ये अर्जुन सुभेदार यांना अडकवण्याचा प्रयत्न करू नका. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, बरोबर आहे, तुम्ही त्यांच्या पत्नी आहात ना, तुम्ही असं बोलणारच. सायली म्हणते, नाही, मी जे खरं आहे तेच बोलते. त्यावरती इकडे नागराज सांगायला लागतो, तू हे बरं केलं बरं का, प्रिया, तू आता हा मुद्दा मांडलास म्हणजे केस आता कुठेतरी भरकटते. परंतु प्रियाला वेगळीच चिंता असते. आता अर्जुन प्रियाला कोर्टामध्ये उभा करतो. त्यावेळेला अर्जुन सांगायला लागतो की तन्वी सुभेदार, तुम्ही तन्वी सुभेदार झालात ना, मग तुम्हाला आता तन्वी सुभेदार मला काही गोष्टी विचारायच्या आहेत. तुम्ही ज्या वेळेला पिक्चरला गेला होतात, तुमची अशी कोणती कोणती मैत्रीण होती की ज्या मैत्रिणीने तुम्हाला तिकीटं दिली होती? यावरती प्रिया थोडीशी गडबडते आणि प्रिया सांगायला लागते, होती माझी एक मैत्रीण. त्यावरती अर्जुन सांगायला लागतो, त्या मैत्रिणीचं नाव असेल की नाही, त्या मैत्रिणीला गाव असेल की नाही, ती कुठे राहते हे काहीतरी असेल ना? यावरती ती सांगायला लागते, आहे माझी मैत्रीण, सुनीता नावाची माझी मैत्रीण आहे आणि त्या मैत्रिणीने मला तिकिटे दिली होती. यावरती अर्जुन सांगायला लागतो, तुम्ही त्या मैत्रिणीचा कोर्टात पत्ता वगैरे सांगा. यावरती प्रिया सांगायला लागते, नाही, खरं सांगायचं म्हणजे मी माझ्या मैत्रिणीचा पत्ता देऊ शकत नाही, कारण तिला आता मी सगळ्या या फांद्यामध्ये पाडू शकतच नाही. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही तुमच्या मैत्रिणीचा पत्ता देऊ नका, पण या सगळ्यामध्ये आता एक गोष्ट सांगा, तिने तिकिटे कॅन्सल का नाही केली? ती सांगते, काही नाही, तिला माहिती होतं मी आश्रमात राहते, आमच्या मित्रमैत्रिणीचा प्लॅन होता, तो प्लॅन अचानक कॅन्सल झाल्यामुळे पण आता आम्ही या सगळ्यामध्ये विचार केला की आता काहीही झालं आपण आश्रमातील लोकांनी जाऊया. असं म्हटल्यावरती इकडे अर्जुन सांगतो, बरं ठीक आहे, तुमच्या सुनीता नावाच्या मैत्रिणीने तुम्हाला तिकीटं दिली होती ही गोष्ट नक्की? असं म्हटल्यावरती मग आता प्रिया सांगायला लागती, हो. मग अर्जुन सांगायला लागतो, त्यावरती अर्जुन सांगायला लागतो, तुम्हाला अजूनही असं वाटतं का की तुम्ही खून व्हायच्या आधी साक्षी आणि महिपत यांच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हतात? असं म्हटल्यावरती प्रिया सांगते, त्यात काय विशेष आहे, मी कुणाच्याही कॉन्टॅक्टमध्ये नव्हते, ही गोष्ट मला माहिती आहे ना. त्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, ठीक आहे, मी कोर्टात सगळ्यासमोर एक पुरावा सादर करू इच्छितो. दामिनी देशमुख म्हणते, मुळातच या सगळ्याचा याच्याशी काय संदर्भ आहे? या सगळ्यामध्ये ती आता ती पिक्चरला गेली होती, पिक्चरची तिकिटे काढली होती आणि या पिक्चरच्या तिकिटांचा संबंध काय? अर्जुन म्हणतो, मी ज्या वेळेला तुम्हाला पुरावे दाखवेन त्यावेळेला आता तुम्हाला सगळं सत्य समजेल की पिक्चरची तिकिटे कुणी काढली आणि त्याचा काय संदर्भ आहे ती. आणि त्यामुळे आता दामिनी देशमुख यांनी या सगळ्यामध्ये ते पिक्चरचे तिकिटे कुणी काढलेत हे समजून घ्यावं आणि त्यानंतर मग आता पुढचं काय आहे तो त्यांचा त्यांनी निर्णय घ्यावा. दामिनी देशमुख आता थोड्या वेळासाठी शांत बसते.
बघूया आता या सगळ्यामध्ये याला पिक्चरची तिकिटे कोणी काढून दिलेत. तोपर्यंत अर्जुनने कोर्टामध्ये जो स्टेटमेंट काढलेला असतो पिक्चरच्या तिकिटांचं, ते स्टेटमेंट कोर्टापुढे सादर केल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, या सगळ्यामध्ये ही 8 तिकीटं काढणारी होती साक्षी शिखरे. यांनी आत्ताच तर सांगितलं ना आपल्याला मैत्रिणीने तिकिटे काढून दिली, मग मैत्रिणी यांची साक्षी शिखरे असेल तर या कसं काय बोलू शकतात? या सगळ्यामध्ये त्या आता साक्षी शिखरेला ओळखू शकत नाहीत म्हणून असं म्हटल्यावरती मग आता ते पेपर कोर्टामध्ये जज साहेबांच्या हवाली केले जातात. जज साहेब पेपर बघतात, झालं. प्रिया गडबडते, हे काय झालं म्हणजे हा तर डाव आता उलटाच पडला. आता जर का ही तिकिटे मला हिने दिलेत हे जर सत्य समोर आलं तर मात्र या सगळ्यामध्ये माझा आता खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. असं म्हटल्यावरती नागराज म्हणतो, 2 मिनिट थांब, दामिनी देशमुख काय करते बघूयात. जज साहेबांच्या हातून ते पेपर दामिनी देशमुख यांच्याकडे येतात. दामिनी ते पेपर पाहते. त्यानंतर मग आता दामिनी सांगायला लागते, हे बघा हे पेपर आहेत ना जज साहेब, तुम्ही एकदा बघून घ्या, यामध्ये काय आहे लिहिलेलं. यामध्ये मेन्शन केलेलं आहे की या सगळ्यामध्ये फक्त साक्षी शिखरे यांनी 8 तिकीटं काढलेत, पण असं मेन्शन केलंय का की हीच 8 तिकीटं त्यांनी आता प्रिया मधुकर किंवा प्रिया सुभेदार यांना दिलेत? नाही ना, हा बालिशपणा आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे दामिनी सांगायला लागते, ॲडव्होकेट सुभेदार, इतकी गोष्टसुद्धा कळत नाहीये का की हीच तिकीटं ते आहेत हे कशावरून म्हणतायत? यावरती इकडे कोर्टामध्ये जज साहेब म्हणायला लागतात, हा पॉईंट व्हॅलिड आहे. या सगळ्यामध्ये आपण असं म्हणू शकतो की ही तिकिटे साक्षी शिखरे यांनी काढली आहेत, पण तीच तिकीटं प्रिया किंवा तन्वी किल्लेदार यांच्याकडे दिलेली आहेत कशावरून? असं म्हटल्यावरती दामिनी सांगते, मुळातच अर्जुन सुभेदार यांनी हा सगळा कारस्थान अडकवण्यासाठी आता माझ्या क्लायंटलाच केलेला आहे, त्यामुळे त्याला नको नको ते काहीही बोलायला लागतात. असं म्हटल्यावरती नागराज म्हणतो, बघितलंस, तू जरा शांत राहा. ही दामिनी देशमुख काय त्या पवारासारखी नाहीये लेचीपेची आणि ती आपल्या किल्लेदारांसारखी नाहीये की खरंच बोलायला पाहिजे. ती असं खोटं बोलून अशी केस पलटेल ना, तू बघच. असं म्हणत अर्जुनचा पहिला पुरावा दामिनी देशमुख यांनी खोटा ठरवलेला असतो. बरं, आता हा जरी पुरावा खोटा ठरवला तरी अर्जुनकडे असलेला दुसरा ती खोटा ठरवू शकतच नाही. आता या सगळ्यामध्ये जज साहेब म्हणतात, अर्जुन सुभेदार, तुमचा आता हा पुरावा आम्ही पूर्णपणे नाकारतोय.
कसं आहे, साक्षी शिखरे गेल्या असतील त्या रात्री पिक्चरला, आपण नाही सांगू शकत ना. त्यांनी इतर कोणासाठी सुद्धा काढली असतील तिकीटं, त्याचमुळे ती तिकिटे घेऊन तन्वी किल्लेदार गेल्या आणि त्यांचं या सगळ्यामध्ये हात आहे याचा असा अर्थ होत नाही. असं म्हटल्यावरती अर्जुन सांगतो, ठीक आहे, आता मला तन्वी किल्लेदार यांना दुसरा प्रश्न विचारायचा आहे. तन्वी किल्लेदार यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की त्यांच्या याच्यावरून हे सिद्ध होत नाही की याच्यावरून सिद्ध तर होत नाहीये की त्या या सगळ्यामध्ये साक्षीला आधीपासून ओळखत होत्या. त्यांनी सुद्धा हा प्रश्न नाकारलाय. मग आता तुम्ही याआधी साक्षीला कधी कॉल केला होता का? महिपतला कॉल केला होतात का? त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतात का? असं म्हटल्यावरती प्रिया विचार करते, कालच तर बाबांना मी सांगितलं आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही आता या सगळ्यामध्ये रेकॉर्डिंग देऊ नका. रेकॉर्डिंग दिले नसतील असा तिचा जबरदस्त गैरसमज होतो. या सगळ्यामध्ये आता ती विचार करते की नाही नाही, बाबांनी मला प्रोटेक्ट केलं असतं. मग ती सांगते की नाही, मी कोणताही कॉल केलेला नाहीये, तेव्हा माझी आणि त्यांची ओळखच नव्हती ना. जर माझी आणि त्यांची ओळखच नाही तर मी त्यांना कॉल का करेन? यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, बघा हा जज साहेब या म्हणतात की मी त्यांना कॉल केला नव्हता, म्हणजे आता या सगळ्यामध्ये या त्यांना ओळखत नाहीत, यांनी कॉल केलेला नाहीये, त्यांची जी काही ओळख झाली ती 2 वर्षानंतर झाली. ठीक आहे, ठीक आहे, बरोबर, मी जे बोलतो आहे ते बरोबर आहे. यावरती इकडे आता सायली सांगायला लागते, यावरती आता प्रिया बोलायला लागते, हो तेच खरं आहे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन सांगतो, ठीक आहे, पुढचा जो माझा पुरावा असेल ना तो जर का दामिनी देशमुख यांना खोडून काढायचा असेल तर नक्कीच काढू शकतात. असं म्हटल्यावरती पुढचा पुरावा सादर करण्यासाठी परवानगी मागितली. त्यानंतर अर्जुन सर सांगतो, हे पेनड्राईव्ह कोर्टामध्ये लावण्यात यावं. या पेनड्राईव्हमध्ये एक पुरावा आणि हा कागद, हे 2 पुरावे मी सादर करतो. आता ज्या वेळेला 13 जानेवारीला खून झाला त्याच्या आधीपासूनचे तन्वी किल्लेदार यांचे रेकॉर्डिंग आहे आणि ते रेकॉर्डिंग स्वतः रविराज किल्लेदार यांनीच दिलेले आहेत. त्यामुळे आता रविराज किल्लेदार यांची परवानगी घेऊन मी हे रेकॉर्डिंग किंवा यामध्ये जे काही कॉल रेकॉर्ड्स झालेले आहेत ते कॉल रेकॉर्ड्स मी आता कोर्टासमोर आणू इच्छितो. हे कॉल रेकॉर्ड्स, हे पेनड्राईव्ह कोर्टामध्ये सबमिट करण्यासाठी मी परवानगी मागतो. रविराज म्हणतात, हो, हे कॉल रेकॉर्डिंग मीच दिले आहेत. झालं, प्रियाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. प्रिया म्हणते, हे काय म्हणजे आता या सगळ्यामध्ये मला वाटलं होतं की हे रेकॉर्डिंग नाही देणार तुम्ही, तरीसुद्धा हे रेकॉर्डिंग तुम्ही त्यांना दिले, संपलं आता सगळं संपलं असं म्हणत प्रिया आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे गडबडते. प्रिया गडबडते आणि प्रिया विचार करायला लागते, झाली आता माझी वाट लागली. आता ते रेकॉर्डिंग कोर्टासमोर ऐकवलं जातं. कोर्टासमोर ज्या वेळेला रेकॉर्डिंग ऐकवलं जातं त्यावरती आता जे काही कॉल लॉग्स असतात त्याच्यामध्ये महिपत शिकरेला 2 वर्षापूर्वी, त्याच्या आधी महिनाभर कंटिन्यू कॉल, साक्षी शिकरेला 2 वर्षापूर्वी महिनाभर कंटिन्यू कॉल, हा पॅटर्न आता त्याच्यामध्ये असतो. आणि या सगळ्यात नागराजचा एक कॉल असतो. आता 2 महिन्यापूर्वी नागराजला सुद्धा कॉल करण्याची काहीच गरज नसते. 2 महिन्यापूर्वी साक्षी महिपतची ओळखही नसते. रविराजला धक्का बसतो. इकडे आता सगळे रेकॉर्ड्स आलेले असतात ते म्हणजे दामिनीकडे. दामिनी पण ते रेकॉर्ड चेक करते आणि तिच्याकडे काहीही उत्तर नसतं आणि त्यामुळे आता दामिनीसुद्धा गडबडते. काय आहे हे सगळं असं म्हटल्यावरती आता तीसुद्धा विचार करायला लागते, नाही नाही आता कोर्टासमोर कोणतंही स्टेटमेंट देणं माझं चुकीचं ठरेल. आणि म्हणून अर्जुन आता पुढे काय खेळी खेळतोय किंवा पुढे अर्जुन आता या सगळ्यामध्ये काय विचार करतोय हे आता दामिनी ठरवत असते. पण आता त्याच वेळेला इकडे आता अर्जुन सांगायला लागतो, दामिनी देशमुख हे पुरावे आता तुम्हाला मान्य आहेत का? यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनी, या सगळ्यावरती मला आता अभ्यास करायला लागेल, हे कितपत खरं आहे आणि कितपत खोटं. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे, म्हणजे यावरती तुम्हाला रविराज किल्लेदार खोटारडे आहेत असं वाटतंय का? कारण हे कॉल रेकॉर्डिंग रविराज किल्लेदार यांच्या सहमतीने म्हणण्यापेक्षा त्यांनी हे कॉल रेकॉर्डिंग स्वतः काढून दिलेले आहेत, हे खोटं असू शकतच नाहीत. बरं झालं आता हे कॉल रेकॉर्डिंग, परंतु आता त्यातले 2 कॉल मी एक्सपर्टकडून व्हेरीफाय करून की हे ओरिजिनल आहेत ते सर्टिफिकेट काढून आणलं आहे आणि ते 2 कॉल मला कोर्टासमोर सगळ्यांसमोर ऐकवण्याची परवानगी मिळावी असं आता अर्जुन सांगतो. त्यानंतर मग आता इकडे कोर्टाकडून परवानगी मिळते. कोर्टाकडून परवानगी मिळाल्यावरती मग या सगळ्यावरती अर्जुन सांगायला लागतो ते कॉल ऐकवा. इकडे कुसुम सांगायला लागते, बरं झालं प्रियाचा असा काय पर्दाफाश झाला पाहिजे ना, आणि प्रियाला या सगळ्यामध्ये असा काय झटका बसला पाहिजे ना की आता या सगळ्यामध्ये ही प्रिया तडफडत बसली पाहिजे असं म्हणत, तडफडत ही झाली पाहिजे असं म्हणत कोर्टासमोर कॉल रेकॉर्डिंग ऐकवल्या जातात. पहिल्या रेकॉर्डिंगमध्ये ती साक्षीला सांगत असते, सायलीचं गाठोडं घेऊन मी ज्या वेळेला मी इकडे आले त्या सायलीच्या गाठोड्यामुळे मी तन्वी आहे हे सिद्ध झाले. दुसऱ्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये ती सांगत असते की या सगळ्यामध्ये आता तन्वीच्या पायावरती खूण आहे, माझ्या पायावरती खूण नाही आहे, काय करायचं आहे? जर का या सगळ्यामध्ये मी कधी तर पकडली गेले तर? हे दोन कॉल रेकॉर्डिंग ऐकल्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, काय आहे हे सगळं? आता मात्र प्रियाकडे काहीच उत्तर नसतं. प्रिया त त प प करत बघायला लागते आणि मुळातच प्रियाच काय, या सगळ्यामध्ये रविराजसुद्धा हादरतात. नक्की काय आहे हे सगळं? म्हणजे आता तन्वी खोटं बोलली माझ्याशी. त्यांना काहीच कळत नसतं की कशा पद्धतीने आपण आता हे सगळं डील करायचं आहे. यावरती अर्जुन म्हणतो प्रियाला, बोला, जे काही तुम्हाला बोलायचं आहे ते नीट विचार पूर्वक बोला. प्रिया म्हणते, मला नाही माहिती हे कसले कॉल आहेत ते. त्यावरती अर्जुन म्हणतो, असं कसं? त्यावरती अर्जुन दामिनी देशमुख यांच्याकडे पाहतो. मॅडम तुम्ही सांगा, तुम्ही सांगा की याचा अर्थ काय असेल, कारण मगापासून तुम्हीच डिफेंड करताय ना. दामिनी देशमुख म्हणते, नो आर्ग्युमेंट. मी मुळातच तन्वी किल्लेदार यांची वकील नाही आहे. मी आता वकील आहे यांची की साक्षी शिखरे यांची. तन्वी किल्लेदार यांना तुम्ही जे काही घोळात घोळ घेताय ना त्याच्याशी माझा काही संबंध नाही. झालं. तिने हातवरती केलेले असतात. रविराज इकडे पाहत असतात की ही खोटं का बोलते. मुळातच या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी अशा काही ट्विस्ट व्हायला लागतात की प्रिया काहीच बोलू शकत नसते. प्रिया त त प प करू लागते. अर्जुन म्हणतो, 2 वर्षापूर्वी या लोकांनी प्लॅन केला, या लोकांनी प्लॅन करून हिला तर रविराज किल्लेदार यांच्या घरात पाठवलं. मुळातच तन्वी किल्लेदार नाहीये. आणि आता या सगळ्यामध्ये सायलीचा काय संबंध, गाठोड्याचा काय संबंध, हे तर मी शोधून काढेनच, परंतु त्याआधी कोर्टासमोर मला हे निश्चित करायचं आहे की जी मुलगी आपल्या बापाला फसवू शकते ती मुलगी या सगळ्यामध्ये काय करू शकते हे तुम्ही आता सगळ्यांनी लक्षात घ्या. असं म्हटल्यावरती आता या सगळ्यामध्ये प्रिया म्हणायला लागते, नाही नाही, हे सगळं खोटं आहे, मला फसवण्याचा हा सगळा प्लॅन केलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, खोटं बोलते आहे हे सगळं, हिनेच माझ्या मधुभाऊंना अडकवलेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, मुळातच तुम्ही मला सांगा, तुम्ही हे सगळे कॉल केलेत हे तुम्ही आधी का नाही कबूल केलं? प्रिया आता रविराजांकडे पाहायला लागते. रविराजांकडे पाहिल्यावरती प्रिया आता म्हणते, बाबा. यावरती आता रविराज काहीच बोलत नाहीत. हे बघितल्यावरती प्रियाला मात्र आता काहीच बोलता येत नाही. ती आता नाटक करायला लागते, बाबा मला चक्कर आली, चक्कर आली असं म्हणून प्रिया खाली कोसळते. प्रिया सगळं नाटक करत असते आणि रविराज उठतसुद्धा नाहीत, कारण त्यांना या सगळ्या गोष्टीचा धक्का बसलेला असतो. मुळातच ते कॉल रेकॉर्ड खरे आहेत हे त्यांना माहीतच असतं. या सगळ्यामध्ये महिपती आणि साक्षीची साथ आहे हे त्यांना कळालेलं असतं आणि त्यामुळे आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे बसून राहतात. आणि आता प्रियाची भांडेफोड अगदी योग्य पद्धतीने झालेली असते. ठरलं तर मग या मालिकेचे येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला.